तर बघा आपली पाच मिनटं भाजी चांगली शिजली गेलेली आहे आणि आता आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर त्याच्यावरून आपण थोडीशी कोथिंबीर घालूया, अगदी थोडीशी टाकून घेऊ. नमस्कार, बघा आपल्याला आज फुलावरीची भाजी करायची आहे. त्यासाठी मी असं फ्लावर चांगला स्वच्छ निसून घेतलेला आहे आणि एकदम फ्रेश आहे बघा हा फ्लावर, कुठं काहीच घाण नाही. अशा अशा पद्धतीने निसून घेतला आहे. आता तुम्ही याच्यापेक्षा छोटे तुकडे पण असे करू शकता याचे, किंवा मोठाले पण ठेवू शकता. तर हा फ्लावर मी निसून धुवून घेतलेला आहे. तर आपल्याला एकदम वेगळ्या पद्धतीने भाजी करायची, एकदम टेस्टी आणि एकदम मस्त. तर आपण त्यासाठी आता कढई ठेवूया वरती. तर बघा वरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. याच्यामध्ये पाणी आपल्याला थोडंसं टाकायचं आहे, थोडं टाकायचं. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर बघा याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, अगदी थोडंसं, म्हणजे फ्लावरीला खूप छान चव येते बघा. आणि नकळत हळद टाकायची. हळद बघा मी अगदी नकळत घेतलेली आहे, एवढीच आपल्याला हळद टाकायची याच्यामध्ये. आणि ही फ्लावर आहे याच्यामध्ये घालून घेऊ आपण. तर तुम्ही बघू शकता मी पाणी किती घातलेलं आहे याच्यामध्ये बघा, थोडंसं पाणी आहे. तर याच्यामध्ये आपण अजून थोडंसं पाणी घालू. तर याच्यामध्ये आपल्याला अजून थोडंसं पाणी टाकायचं, फ्लावर बुडेल एवढं पाणी टाकायचं आपल्याला याच्यामध्ये. हे पहा, आणि हे वाटाणे घेतलेले आहेत मी थोडेसे होते म्हणून फ्रेश शेंगा त्याचे सोलून घेतलेले. तर हे वाटाणे पण आपण ह्या फ्लॉवरीमध्येच टाकून देऊ, म्हणजे सॉफ्ट आणि मऊ होते बघा. तर हे वाटाणे आपण याच्यात घालून देऊ आणि याला आपल्याला फक्त पाच मिनटं अर्धवट शिजवून घ्यायचं बघा. फ्लावर जास्त गाळ नाही करायचं, म्हणजे आपल्याला पाहिजे तसं शिजवायचं फक्त याला. हे बघा याला असं मस्त हलवून द्यायचं आणि चांगलं आपल्याला सत्तर ऐंशी टक्के याला शिजून घ्यायचं. याच्यावर मी आता झाकण ठेवते आणि याला बारीक गॅसवर शिजून देते. जास्त मोठा नाही ठेवायचा गॅस, मध्यमच ठेवायचा आपल्याला. ते झाकण मी ठेवून दिले, पाच मिनटं होऊन देऊ याला, वाफवून घेऊ आपण. तोपर्यंत वाटण बघा तुम्ही. तर हे पहा वाटण, आपण एक चमचा धने घेतलेले इथं आणि इथे खोबरं, हे लसूण घेतला आहे, अर्धा चमचा तीळ घेतले आणि पाच सहा मिरच्या घेतल्यात, कारण की मिरच्या एकदम छोट्या आहेत बघा, त्याच्यामुळे मी पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या. आणि इकडे कोथिंबीर निसून घेतलेली बघा अशी. इकडे एक कांदा घेतलेला आहे, थोडासा मीडियम साईजचा कांदा आहे, जास्त मोठा नाही जास्त छोटा नाही, एकच कांदा घेतला आहे, कारण की आपल्याला थोडीच भाजी करायची त्याच्यामुळं वाटण मी थोडंसं काढलेलं आहे. आपल्याला जास्त भाजी करायची असेल तर हेच वाटण तुम्ही जास्त काढू शकता. त्याच्यामुळं आपल्याला हे सर्व वाटण भाजून घ्यायचं आहे, कांदा, मिरच्या, धने, तीळ, खोबरं हे वाटण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर मी हे वाटण भाजून घेते, तोपर्यंत आपला फ्लावर पण वाफळतोय.
तर बघा आपण असं वाटण भाजून घेतलेलं आहे, खोबरं पण भाजलेलं आहे, इकडे धने भाजून घेतलेले आहेत आणि इथं हिरव्या मिरच्या ह्या पण भाजून घेतलेल्या आहेत. आणि आता हे वरती हा कांदा टाकलेला आहे. तर आपण पांढरे तीळ आहेत ना धन्यामध्येच भाजून घेतलेले आहेत, कारण का काय होतं असे एकांटी जर टाकले ना तर लय उडते बघा ते, त्याच्यामुळे मग कांद्यामध्ये किंवा धन्यामध्ये असे टाकून भाजून घ्यायचे आपल्याला. तर बघा हे मी धन्यामध्ये तीळ भाजलेले आहेत पांढरे, म्हणजे ते उडत नाही जास्त. तर हे कांदा आपण आता काढून घेऊ असा. तर बघा आता हे कांद्याचं मी वरचं टरफलं काढलेलं नाही, तुम्ही म्हणता नाही टरफलं, कारण का हे घरचे कांदे येतं आणि ते टरफलं चांगलं असेल तर टरफलं नाही काढायचं बघा, त्याला टेस्ट असते चांगली, छान लागतात टरफल्यामुळे. खराब कांदा असेल तरच आपल्याला असं पांढरा स्वच्छ करून भाजायचा आहे. तर हे वाटण मी आता सगळं याच्यामध्ये टाकून देते. तर बघा ही कोथिंबीर धुवून घेतलेली आहे मी, ही कोथिंबीर पण आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आणि चवीनुसार आपल्याला वाटणामध्येच मीठ घालायचं बघा, असं चवीनुसार मीठ टाकायचं. वाटणामध्ये घातलं ना तर सगळीकडून मिक्स होतं बघा, वाटल्या जातं. असं मीठ घातलं आणि हे आपल्याला आता बिंगून घ्यायचे, बारीक वाटून घ्यायचं बघा हे. आता मी हे बारीक वाटून घेते. तर बघा आपण असं वाटण वाटून घेतलेलं आहे, हे बघा एकदम बारीक असं वाटण वाटलेलं आहे. तर आपण आता फ्लावर बघूया. हे बघा याच्यामध्ये आता आपल्याला हे शिजून घेतलेलं आहे आपण, कारण का आपली भाजी असं दाबून बघायचं आपल्याला थोडंसं. हे बघा हे काळी शिजलं आहे एकदम, त्याच्यामुळे आपण आता गॅस बंद करणार, गॅस बंद करूया आपण. आपण कढईतून फ्लावर काढून घेतलेला आहे हे बघा असं. आता मी बारीक निसलेला आहे हा एकदम, तुम्ही मोठा पण निसू शकता याला. आणि आता वरती कढई ठेवू आपण. तर आपण आता कढई ठेवून देऊ वरती. तर कढई ठेवली आपण, आता तेल टाकून घेऊ. बघा दोन पळ्या तेल टाकते मी. आणि हा आपला मसाला टाकून घ्यायचा. याला आपल्याला दोन मिनटं फ्राय करून घ्यायचं. तर याला आपल्याला असं फ्राय करून घ्यायचं.
तर बघा असं मस्त तेल सुटलेलं आहे आपल्याला. आपल्या आपण याला फक्त दोन मिनटं असं मध्यम गॅसवर मसाला फ्राय करून घेतलेला आहे. तर आता याला तेल सुटलंय बघा, याच्यामध्ये आपण मसाला टाकून घेऊ थोडा. तर बघा अर्धा चमचा हळदी घेतली मी, अगदी थोडीशी हळदी घेतलेली कारण का पहिली टाकलेली आहे आपण. आणि हे लाल तिखट अगदी थोडंसं घेतलंय. आणि हा आपला गरम मसाला आहे घरचा, थोडाच टाकायचा आहे कारण का आपण याला हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे, त्याच्यामुळं आपल्याला अगदी थोडं टाकायचं आहे. मस्त असं हलवून घ्यायचं आहे कारण का आपण हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे, त्याच्यामुळं आपल्याला जास्त मसाला नाही टाकायचा. हे असं छानपैकी हलवून घ्यायचं. आता बघा फ्राय झाला आहे, तर आपला हे फ्लावर टाकून देऊ आपण याच्यामध्ये, हलवून घ्यायचं आपल्याला असं. फ्लावर कसं आहे थोडासा चांगला शिजला ना तर छान होते बघा याची भाजी. तर बघा याला असं मस्त आपण हलवून घेतलेलं आहे. आता तुम्हाला जर याला कमी शिजवायचं असेल तर तुम्ही थोडीफार कमी पण शिजवू शकता, कारण का माझ्याकडून जरा जास्त शिजण्यात आलेली आहे. थोडी कोथिंबीर घालू वरून आपण याला. तर आपण आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू. तर हे वाटणाचं पाणी आहे, आपण अगोदर ते टाकू थोडं. याच्यामध्ये आपल्याला जास्त पाणी नाही घालायचं, थोडंसं करायचं बघा असं. पळी जरा मोठी आहे, छोटा चमचा घेते मी याला. चांगली अशी मिक्स करून घ्यायची आपल्याला. याला आपल्याला फक्त पाच मिनिटं असं वाफवून घ्यायचं चांगलं, म्हणजे आपली भाजी खाण्यासाठी तयार. पाच मिनिटं वाफवून देऊ याला आपण. तर बघा आपली पाच मिनिटं भाजी चांगली शिजली गेलेली आहे आणि आता आपली भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर त्याच्यावरून आपण थोडीशी कोथिंबीर घालूया, अगदी थोडीशी टाकून घेऊ. तर कशी वाटली भाजी ते नक्की सांगा आणि एकदा नक्की करून बघा अशा पद्धतीने हिरवी काळ्या मसाल्याची भाजी खायला तर एकदम अप्रतिम लागते बघा, तुम्ही नक्की करा.
भाताबरोबर, चपाती भाकरीबरोबर, कशाबरोबर तुम्ही खाऊ शकता याला. तर नक्की करा, करून बघा, खा. आवडले असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडली तर नका करू.